नमस्कार, मी मीना कवडे.
हां.
मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे.
हां.
आपलं सर्व समाजासाठी एक बंधन आहे.
हां.
तर माझ्याकडं म्हणजे सर्वच समाज आहे.
हं.
तर आपण तुमचा परिचय जाणून घेऊया.
हां.
तर तुम्ही कुठून आले ते?
आम्ही धुळ्यावरतून आलो आहे. शिंगाडा तालुका, धुळे देवी.
धुळ्याहून आलेले तुम्ही.
हां, धुळ्याहून आले.
हां.
तर म्हणजे धुळं गाव आहे तुमचं का जिल्हा आहे?
हां, जिल्हा आहे. हां, तालुका शिंदखेडा आहे.
तर मग ते आणि तुमच्या गावाचं नाव देवी आहे.
आमचे गाव देवी आहे. हां, देवी आहे.
तर तुझं नाव काय आहे?
ज्ञानेश्वर नतेशिंग गिरासे.
आणि हे कोण आहे?
हां, मेवणे आहे पप्पांचे भाषे.
पप्पांचे भाचे.
भाषे.
ओके. तर मग तुम्ही यांच्यासोबत आलेले का?
हो.
तुझं वडील नाही आले का तुझे?
नाही, वडील नाही आहे.
अच्छा. तर मग तुझं शिक्षण किती झालेलं आहे?
10वी आहे.
10वी झालेलं आहे. तर मग आता सध्या काय करतो तू?
दुकान आहे माझीवाली नवसारीमध्ये, गुजरातमध्ये.
हं. आणि मग तू काय करतो?
चहा चहा.
दुकान चालवते, चहाची दुकान आहे माझीवाली.
चहाची दुकान आहे.
हां, स्वतःची दुकान आहे.
ओके.
त्याच्यामुळे त्याला मी यूट्यूबमध्ये मी पाहिलं, मुलगी मला करायची आहे, लग्न करायचे आहे.
म्हणजे यूट्यूब चॅनलला बघितलं का तू?
हां हां.
यूट्यूब चॅनलला बघून सनी आले तुम्ही.
हां, इथे आलो औरंगाबाद संभाजीनगरमध्ये.
हा, ओके. तर मग तुझं म्हणजे हॉटेल आहे का?
लग्न कराय हॉटेल आहे.
मग तू स्वतःच चालवतो का?
हां, स्वतःचे हॉटेल आहे.
तुझं म्हणजे तू एकलाच आहे का आणखीन भाऊ आहे?
हां, नाही, भाऊ आहे ना एक.
एक भाऊ आहे. तो मोठा आहे का छोटा आहे तुझ्यापेक्षा?
हां, लहान आहे. छोटा आहे.
छोटा आहे.
छोटा आहे.
हां.
तू मोठा आहे.
हां, मी मोठा आहे.
मग तुला वडील आहे ना?
हां, वडील आहे, मम्मी आहे.
आई? मम्मी पण आहे.
हां.
बहीण आहे का?
बहीण नाही आहे.
बहीण नाही आहे.
बहीण नाही आहे.
तर आई काय करते?
आई शेतीचं काम करते.
शेतीचं काम.
शेतीचं काम करते.
हां.
मग तुम्हाला शेती आहे का?
हां, आहे, शेती आहे.
आणि घर?
घर पण आहे, सलापमा घर आहे.
घर स्वतःचं स्लॅबचं घर आहे.
हां, स्वतःचं घर आहे.
किती स्क्वेअर फूट?
हे 40 फूट.
15 बाई 50.
म्हणजे लांबी
15 बाय 50चं.
50, हां.
50, रुंदी 50.
ओके. चांगलं मोठं आहे ना मग.
मग चला.
हां, मोठा आहे.
दोघं भाऊ आहे, बहीण नाही आहे.
हां हां, नाही, बहीण आहे.
आई वडील दोघं पण आहे.
हां, आहे.
तुम्ही म्हणजे आई वडील सगळे एकत्र राहता.
हां हां.
हं.
तर मग तुला म्हणजे शिक्षण वगैरे काय झालेलं तुझं?
10वी आहे माझ्या शिक्षण. हां, 10वी शिक्षण.
10वी झालेलं आहे. तर मग तुला हे तुझे म्हणजे मामा आहे.
हां.
तर तुला कशी मुलगी पाहिजे मग?
मुलगी शिकलेली पाहिजे थोडी.
थोडी शिकलेली 10वी 12वी असलेली मुलगी चालेल तुला.
10वी 12वी. हां.
तर तुम्ही म्हणजे इथं आले तर तुम्हाला कसं वाटतं आपलं ऑफिस बघून सनी?
छान वाटतं.
आहे का ऑफिस इथं? काही असं वाटतं का फसवा फसवी काही वाटतं का?
हां. नाही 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 नाही.
ऑफिस आहे ना इथं?
हां, आहे आहे.
मग.
तुम्ही ऑफिस बघूनच म्हणजे यूट्यूबला बघूनच आले ना इथं?
हो हो हो.
हां.
तर हे आपलं ऑफिस आहे आणि आपलं ऑफिस रोज चालू असतं. सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं.
संध्याकाळी.
संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू असतं.
हो हो.
तुम्ही कधीही ऑफिसला येऊ शकता.
तर चालन, तर ह्या भैयाचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर 8806390616 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि भैया, तुझा नंबर सांग, त्या भैयाच्या नंबरवर पण तुम्ही संपर्क करू शकता.
8320472230 हा माझा नंबर आहे.
तर या भैयाच्या नंबरवर पण तुम्ही संपर्क.